आज माझ्या लाईव्ह बरोबर माझा मुलगा सुद्धा आहे आपल्यासोबत गप्पा मारण्यासाठी. अरे वरती बघ, वरती. हा बघा.
लवकर लवकर लाईव्ह या.
या आपण गप्पा पप्पाला
आणि माझ्या मम्मीला पप्पाला सबस्क्राईब करा,
करा, शेअर करा, शांत बस.
शेअर करा, हिलोला सबस्क्राईब करा.
तिकडे बस, खाली बस. या मित्रांनो लाईव्ह कोण कोण आहे, कोणाकोणाचे जेवण झाले? इकडून इकडून. या कोण आले? माधव इंगोले सिंगर. जेवण जेवले काय? हो जेवलो. तुम्ही जेवण झालंय माधव? तू कसा आहेस? बऱ्याच दिवसांनी तू माझ्या लाईव्ह मध्ये आलाय. स्वागत आहे तुझं आमच्या लाईव्ह मध्ये. बाकी काय चाललंय माधव? कसं चाललंय काम वगैरे? माझा मित्र आहे माधव.
कोणता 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 आहे माझा मित्र?
इकडून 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 इकड नाही आहे.
कोणता आहे माझा मित्र?
हाय, तो आपल्याला बघतोय.
कोणता आहे माझा?
हम्म.
कोणता आहे माझा मित्र?
तुझा अंकल माधव अंकल, जेवण झाले का म्हणून?
माझा अंकल जेवण झाले नाही की माझा अंकल?
गेले, येते.
कोण? माधवलिया.
हम्म. अरे माझा मुलगा म्हणतोय जेवण झाले का? हो झाले म्हणे. मग बाकी
ती बाई.
काय म्हणते नांदेडचं हवामान? आ? उड्या मारू नको, उड्या मारू नको, उड्या मारू नको.
माझा अंकल गेला.
छान छान, काय छान आहे. तू तुझ्या मित्राला सांगतच नाही सबस्क्राईब करायला. हा?
तेव्हा मित्रांनो हो, ही माझी मम्मी पाणी भरत आहे. ही बघा, ही काम करत आहे. दिसली का मम्मा?
अरे शांत बस बाळा, लाईव्ह आहे मी.
माझा
या, याला बाहेर घेऊन जा.
नाही.
अच्छा, मी छान आहे, बस मजेत, आशीर्वाद आहे. काय मग बऱ्याच दिवसांनी म्हणलं नाही जया,
चल अक्षय तिकडे.
बऱ्याच दिवसांनी म्हणलं चला आपल्या मित्रांसोबत गप्पा नाहीत, काही कारणास्तव माझे व्हिडिओ नाही आहेत, थोडी माझी तब्येत खराब होती त्याच्यामुळे म्हणलं चला लाईव्ह यावं आपण.
लाईव्हला लाईक कर ना माधव. लाईक कर, लाईक. शेअर कर. हा, अरे तू काय रिप्लेस नाही तुझा काय? बोल की काहीतरी. काम कसं चाललंय, काय नाही, बाकी तर कोण आहे बाबा, कोण आहे? मेसेज करा लवकरात लवकर मित्रांनो. आपल्या मराठी भावाला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, काहीतरी बोला, म्हणजे मला लाईव्ह येण्याचं समजेल की मी कधी लाईव्ह यावं, काय कसं यावं आणि कोणत्या टॉपिक वरती व्हिडिओ बनवावा. Vijay Vlogs Marathi या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे सर्वांचं. बरं का. संध्याकाळचे 8 वाजून 23 मिनिटं झाली आहेत. माझं जेवण झालंय, तुमचं झालं का? कमेंट करा. म्हणजे कमेंट केली म्हणजे मला तुम्हाला रिप्लाय दिलेलं बरं. लक्ष्मण गाबडे, ओके. झालं का जेवण? मित्रांनो, आपला मराठी बांधव समोर गेला पाहिजे आणि ते सर्व काही तुमच्या सपोर्टनुसार होणार आहे. अच्छा वेल, अच्छा अच्छा, धन्यवाद धन्यवाद. हो, आमचं जेवण झालं कापडे साहेब, जेवण झालं आमचं. कोणती शिप होती आज? अच्छा अच्छा, तुम्हाला छान वाटतात ना, तुम्ही मेसेज करा. माधव भाऊ, तुम्ही मेसेज करा की कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवावा. हो, तुमचा खूप मनापासून स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. बरं का. आणि तुमच्या मित्र परिवारामध्ये आपले चॅनल शेअर करा. हा, आणि त्यांना सांगा की माझ्या मित्राचं चॅनल आहे vijay Volg Marathi या नावाने. हा, आणि त्यांना बघायला सांगा. हो, सगळं काही व्यवस्थित आहे. व्हिडिओ बनवत आहे मी. तुझ्या पण रील्स बघतो ना मी. <laughs> हा प्रवास आता थांबणार नाही माधव भाऊ. हा प्रवास आता चालू राहणार आहे.
हा हा प्रवास एकदम असा छानपैकी चालू राहणार आहे. स्वागत आहे आपलं. आणि तुम्ही अशा प्रेरणादायी जर कमेंट केल्या तर माझ्या आतली जी उत्सुकता आहे ती आणखी छान वाढते. हा, काय हरकत नाही. समोरचा व्हिडिओ आपण तुमच्या रेसिपीनुसार बनवू, काही हरकत नाही. दोन्ही एकत्र बनवायचे का वेगवेगळे बनवायचे सांगा. हाय, कशा आहात तुम्ही? मी छान आहे. जेवण झाले का? चालतंय चालतंय. समोरचा व्हिडिओ आपण त्याच्यावर बनवूया, काही विषय नाही. ते बनवला की आपण. माधव भाऊ, मागचे व्हिडिओ बघत जा. आपण अंडा रेसिपी बनवलेली आहे. एखादा नवीन टॉपिक सांगा. हो हो, नक्की नक्की नक्की. कधी सांगा, स्वागत आहे तुमचं. Okay okay, धन्यवाद धन्यवाद. मनापासून तुमचा धन्यवाद आहे माधव भाऊ. असाच आशीर्वाद तुमचा आमच्यावर असू द्या. आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये आपला चॅनल शेअर करा आणि त्यांना सबस्क्राईब करायला नक्की सांगा. हां, लाईक करायला सांगा. कैलाश भाई, मैं बहुत अच्छा हूँ, आप कैसे हो? खाना खाया क्या आपने? रिप्लाई दो मेरे को मैसेज में. जल्दी फटाफट रिप्लाई करो, आपके दोस्त को इनवाइट करो अपने लाइव में. ये माधव, ये, नक्की ये, स्वागत आहे तुझं. तुझ्या फ्रेंड सर्कल मध्ये माझा लाईव्ह शेअर कर. आजचा लाईव्ह कमीत कमी 100 फ्रेंड रिक्वेस्ट पर्यंत गेला पाहिजे आजचा लाईव्ह. चला मित्रांनो, लवकर लवकर लाईव्ह या. आज आपले टार्गेट आहे की 100 आपल्या महाराष्ट्रीयन बांधवाकडे आपला हा व्हिडिओ गेलेला पाहिजे. चला लवकरात लवकर लाईव्ह या. मला माहिती आहे सगळ्यांचे जेवण आता झालेले आहेत. किमान 7:30 8:30 वाजलेले आहेत मध्यरात्रीचे.
या मित्रांनो, लवकर लवकर लाईव्हला या. आपली लाईव्हची संख्या दररोज वाढली पाहिजे. 2, 4, 10, 15, 20 या काउंटमध्ये आपली संख्या मर्यादित राहिलेली नाही पाहिजे. तर तुम्ही मित्रांनो लाईव्हला या आणि आपल्या मराठी चॅनेलला, विजय ब्लॉग मराठी या चॅनेलला नक्की शेअर, सपोर्ट नक्की करा, कारण तुमच्या सपोर्टची मला आता सध्या गरज आहे. मला सध्या कोणी ओळखत नाही. तुमच्या कमेंट्स मला नक्की तुम्ही सांगा बरं का मित्रांनो. तुमचा जर रिस्पॉन्स नसणार तर मला व्हिडिओ बनवण्याची जी माझी हिंमत आहे, जो माझा आत्मविश्वास आहे तो राहणार नाही. तर तुम्ही लवकरात लवकर मला कमेंट करा की कोणत्या सब्जेक्टवरती आपण व्हिडिओ बनवावा. तुम्ही जर मला लाईक, शेअर, सपोर्ट करणार नाही तोपर्यंत माझा कॉन्फिडन्स हा वाढणार नाही की मी कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवावा. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट करा. आपलं चॅनल हे नवीन आहे आणि तुम्ही आपल्या चॅनलला सपोर्ट करा. हां, ही माझी विनंती आहे मित्रांनो. एक सेकंड, मी माझं हे लावतो चार्जर. तर मित्रांनो, तुमच्या मला सपोर्टची गरज आहे, तर प्लीज तुम्ही सपोर्ट करा आणि तुमच्या आवडीनिवडी सांगा की तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवावा आणि मी कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवावा, कारण मी यूट्यूबवरती नवीन आहे, तेवढी फार मला काही माहिती नाही आहे यूट्यूबमधली. तर तुम्ही मला सांगा की कोणत्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवू, कसा बनवू, जेणेकरून तुमचं मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून मनोरंजन करू शकू. हां, तर मित्रांनो प्लीज लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये आपल्या चॅनलचा तुम्ही प्रचार करा. लाईव्ह या. हां, हे कोण आहे एक जे की आता आलेत माझ्या चॅनलवरती, त्यांनी प्लीज मला कमेंट करावी. प्लीज त्यांनी मला कमेंट करावी आणि मेसेज करावा, त्याचं मी उत्तर नक्की देईन.
मित्रांनो, तुमच्या रिप्लेची, तुमच्या मॅसेजची मी प्रतीक्षा करत आहे. तर प्लीज सपोर्ट मी, प्लीज मला सपोर्ट करा तुम्ही. आपल्या चॅनलची लाईव्हची कमीत कमी 100 पर्यंत काउंटिंग ही आज गेली पाहिजे, नाहीतर मी उद्या लाईव्ह करणार नाही. तुमचा जर रिस्पॉन्स आला तर माझी जी आहे ॲक्टिव्हिटी ती वाढेल, मला कॉन्फिडन्स मिळेल तुमचा लाईव्ह येण्यासाठी. तर मित्रांनो, तुमच्या सपोर्टची मला आवश्यकता आहे, बरं का. हां, तर प्लीज तुम्ही कंटिन्यूली मला सपोर्ट करा, मला मेसेज करा. मी तुमच्या सपोर्टची प्रतीक्षा करत आहे. आणखी जर 2 मिनिटात आपला जर लाईव्हचा क्रेज किमान 25 पर्यंत जर नाही गेला तर मी लाईव्ह बंद करेल. प्लीज आपल्या चॅनलला सपोर्ट करा, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा मित्रांनो, जेणेकरून आपल्या मराठी माणसाची काहीतरी प्रती झाली पाहिजे आणि आपल्या मराठी माणसाकडून आपल्या मराठी माणसांचे काहीतरी व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून काहीतरी प्रगती झाली पाहिजे. Please comment me, please support me, बरं का मित्रांनो, तुम्ही मला सपोर्ट करा. जर अशीच आपली प्रतिक्रिया राहिली तर आपल्याला लाईव्ह बंद करावं लागेल. तर ठीक आहे, आजचा लाईव्ह आपला इथपर्यंतच होता. समोर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये, एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. समोर भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सुखद राहा, सुखमय राहा. ओके, धन्यवाद.